Danve साहेबांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे.
प्रश्नोत्तराच्या तासानंतर घेऊया.
नाही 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 आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे ना.
प्रश्न उत्तराच्या तासानंतर मी आपल्याला परवानगी देतो.
महत्वाचा प्रश्न आहे. येस,
लोकप्रतिनिधी, आमदार, त्याचबरोबर असलेल्या या संदर्भामध्ये प्रतिमा मलिन होण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये होतोय. एक व्हिडिओ सकाळपासून फिरतोय. दानवे साहेबांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे.
प्रश्नोत्तराच्या तासानंतर घेऊया.
नाही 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 आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे ना.
मिळेल ना?
सभापती महोदय, इथे
प्रश्नोत्तराला आपण प्राधान्य देऊया. अनेक जणांना औचित्याचे मुद्दे, point of information two eighty nine देखील आहे.
महत्वाचा प्रश्न आहे.
आपल्याला मी परवानगी देतो,
मध्ये सकाळपासून ज्या प्रमा सगळ्या.
आपल्याला मी परवानगी देतो.
सभापती महोदय, राज्यातल्या महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा महत्वाचा प्रश्न आहे.
प्रश्न उत्तराच्या तासानंतर मी आपल्या प्रश्न उत्तराच्या तासानंतर मी आपल्याला परवानगी देतो.
येस.
चित्रदैवाट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.